दिनांक 5 ऑक्टोबर 2024 अखिल भारतीय संतुजी ब्रिगेड हिंदू खाटीक युवा संघटनच्या वतीने महायुती सरकारने हिंदू खाटीक आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करण्याचा निर्णय 4 ऑक्टोबर 2024 रोजी झालेल्या कॅबिनेट बैठकीत निर्णय घेतल्याबद्दल महायुती सरकारचे जाहीर आभार मानत महात्मा गांधी चौक, लातूर येथे जल्लोष करण्यात आला. आधुनिक युगात ही जुनाट पारंपरिक पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या व्यावसायिक लहान प्राण्यांचा मांस विक्रीवर उपजीविका भागविणाऱ्या समाजाला, तरुण बेरोजगार युवकांना आर्थिक मदत करून सक्षम करण्यासाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय घेऊन अनुसूचित जाती प्रवर्गातील हिंदू खाटीक गोरगरीब वंचित बहुजन समाजाला न्याय दिलाय. अखिल भारतीय संतुजी ब्रिगेडच्या वतीने महाराष्ट्र हिंदू खाटीक समाजाचे नेते ॲडव्होकेट व्यंकटराव बेंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक वर्षांपासून शासनाचं लक्ष वेधण्यासाठी निवेदन, धरणे, छत्रपती संभाजीनगर येथील आयुक्त कार्यालयासमोर निदर्शने, हिवाळी अधिवेशन नागपूर, उपोषण आंदोलन, मुंबई आझाद मैदान येथे उपोषण आंदोलनातून महायुती सरकारचं लक्षवेधी आंदोलन करण्यात आलं होतं. या लढ्यात महाराष्ट्रातील अनेक सामाजिक संघटनांनी सहभाग नोंदवला आहे. त्यांचेही आभार ॲडव्होकेट प्रदीप सिंग गंगणे यांनी व्यक्त केले. आज आर्थिक विकास महामंडळाच्या निर्णयाचं स्वागत करीत महात्मा गांधी चौक, लातूर येथे फटाक्यांची आतिषबाजी करीत, एकमेकांना पेढा भरून घोषणाबाजी करत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन, संजय बनसोडे, चंद्रशेखर बावनकुळे, कृपाल तुमाने, विक्रम बाप्पा काळे, माजी आमदार सुधीर पारवे, माजी आमदार राजू पारवे तसेच महायुती सरकार प्रतिनिधींचे जाहीर आभार व्यक्त करण्यात आले आहे. यावेळी ॲडव्होकेट प्रदीपसिंह गंगणे, संतोष क्षीरसागर कुर्डवाडी, ज्येष्ठ समाजसेवक विश्वनाथ इंगळे, नरसिंह घोणे, दिगंबर कांबळे, ओमप्रकाश आर्य, सायनाथ घोणे, भरत थोरात, गोविंद वंजारे, राजू बुये, इंद्रजित गंगणे, अनिल कांबळे, महेश विजापुरे, शिवाजी तपासे, योगेश डोंगरे, दीपक गंगणे, ॲडव्होकेट सुहास बेंद्रे, युवराज वंजारे, जिल्हा प्रमुख युवा सेना सुशील साबणे, किरण कांबळे, रोहित थोरात, प्रदेशाध्यक्ष युवा आघाडी नंदकिशोर गंगणे, रोहित रुमणे, प्रमोद गंगणे, मुन्ना कांबळे, उपजिल्हा प्रमुख मागासवर्गीय आघाडी शिवसेना दत्ता घोणे, सागर डोंगरे, पांडुरंग गंगणे, विजयकुमार डोंगरे, विकी कांबळे, तानाजी फिसके, विनोद डोंगरे, बालाजी कांबळे, अमन घोलप, चैतन्य फिसके, हरिओम तपासे, राहुल सौदागर, विलास वंजारे, बालाजी रत्नपारखे, महेंद्र गायकवाड, आतिश नवगिरे, जिल्हाध्यक्ष शंकर नाग भुजंगे, गोविंद कांबळे आदी उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूज नेटवर्क, नाशिक.
आणि कशाचा आनंद साजरा करताय?
आज आम्ही तमाम हिंदू खाटीक समाजाच्या वतीनं, अखिल भारतीय संतोजी ब्रिगेडच्या वतीनं कालच्या महायुती सरकारच्या कॅबिनेटमध्ये भूतो न भविष्य स्वातंत्र्याच्या नंतर पहिल्यांदाच खाटीक समाजासाठी एक आर्थिक विकास महामंडळाचा निर्णय, महत्त्वपूर्ण निर्णय, ज्यामुळे खाटीक समाजातील गोरगरीब समाजाला, बेकार तरुणांना एक आर्थिक सक्षम करण्यासाठी, त्यांना रोजगार मिळवून देण्यासाठीचा आर्थिक महामंडळाची घोषणा कालच्या कॅबिनेटमध्ये महायुती सरकारमध्ये मधील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, सन्माननीय अजितदादा पवार साहेब, सन्माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब, सन्माननीय गिरीश महाजन साहेब, सन्माननीय संजयजी बनसोडे साहेब, सन्माननीय बावनकुळे साहेब, सन्माननीय कृपालजी तुमाने साहेब, सन्माननीय सुधीरजी पारवे साहेब, सन्माननीय विक्रमबाप्पा काळे, सन्माननीय राजूजी पारवे व सरकारमधील सर्व आमदार व विधान परिषदेच्या सदस्यांनी प्रामाणिकपणाने जो लढा अखिल भारतीय संतोजी ब्रिगेडच्या माध्यमातून मागच्या 10 वर्षापासून या मागणीस अनुसरून आंदोलन उभारलं, या सोबतच महाराष्ट्रातील विविध संघटनेंनी सुद्धा या आंदोलनाला पाठिंबा देत त्यांनी सुद्धा पाठपुरावा केला. म्हणूनच आम्हाला नागपूर अधिवेशन काळामध्ये उपोषण करावं लागलं, छत्रपती संभाजीनगरमध्ये निदर्शने करावं लागली, मुंबईच्या आझाद मैदानावर सुद्धा आम्हाला उपोषण आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाची दखल घेत कृपाल तुमाने साहेबांच्या शिष्टाईमुळे मुख्यमंत्र्यांनी वेळ दिला, अजितदादांनी वेळ दिला, देवेंद्र फडणवीस साहेबांनी वेळ दिला आणि वेळ देऊन खाटीक समाजाचा प्रश्न लवकरात लवकर सोडवण्याचा त्यांनी मानस आणि अभिवचन दिलं होतं, त्याची पूर्तता त्यांनी काल केली. म्हणूनच आज आम्ही महात्मा गांधी चौकामध्ये आज पेढे भरून, एकमेकांना पेढे भरून फटाक्यांची आतिषबाजी करत आज आम्ही तमाम खाटीक समाजाच्या वतीनं, संतोजी ब्रिगेडच्या वतीनं आनंदोत्सव साजरा केलेला आहे.